नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान पीक विमा योजना आणि हवामानावर आधारित पीक विमा योजनेला पुढील वर्षापर्यंत कायम ठेवण्याचा आणि खताच्या पिशवीवर अतिरिक्त सबसिडी देण्याचा केंद्र सरकारचा निर्णय, शेतकऱ्यांना दिलासा. पुन्हा एकदा विशाळगडाबाबत दावे प्रतिदावे. मलिक रेहान बाबांचा उरूस गडावर साजरा करण्याची परवानगी देण्याची मुस्लिम समाजाची मागणी, तर सर्व अतिक्रमण काढल्याशिवाय विशाळगडावर कोणत्याही कार्यक्रमाला आणि नागरिकांना जाण्यास परवानगी देऊ नये, हिंदुत्ववादी संघटनांची मागणी. महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणूक काळात दिलेलं आश्वासन पाळावं, शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करून सातबारा कोरा करावा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. जिद्द, मेहनत आणि अभ्यासातील सातत्य याच्या बळावर सीए परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या Kolhapur आतील विद्यार्थ्यांचा झाला गौरव. आणि सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाच्या स्वागतासाठी Kolhapur आत प्रचंड उत्साह. हॉटेल, रिसॉर्ट हाऊसफुल, तर रंकाळा तलावासह बाग आणि उद्यानात मध्यरात्रीपर्यंत गर्दी.